श्री स्वामी समर्थ। श्री गुरुचरित्र अध्याय बत्तीसावा। श्री गणेशाय नमः। पतिव्रतेची आचाररीती सांगे देवांसी बृहस्पती, सहगमन केले या फळश्रुती येणे परी निरोपिली। विधवापणाचा आचारू सांगता झाला देवगुरु, पुसती देव ऋषेश्वरू ऐका श्रोते एकचित्त। जवळी नसता आपुलापती त्याते जाहली असेल मृत्युप्राप्ती, काय करावे त्याचे सती केवी करावे सहगमन। पती जवळी असता जरी सहगमना जावे तये नारी, असेल आपण गरोदरी करू नये सहगमन। स्तनपानी असेल कुमर तिने करिता पाप थोर, पुरुष मेला असेल दूर सहगमन करू नये। तिने असणे विधवापणे विधिपूर्वक आचरणे, सहगमना समान असे पुण्य एकचित्ते परियेसा। एक धान्याचे अन्न करावे तिने भोजन, तीन दिवसा उपोषण करावे तिने भक्तीने। शक्ती नाही वृद्धापेशी एकान्न जेवावे परियेसी, अथवा फल आहारेसी अथवा शाकाहार देखा। पुत्राविन असेल नारी करणे तर्पण पुत्रावरी, तिळदर्भ कुशाधारी गोत्रनामे उच्चारावे। विष्णुपूजा करावी नित्य आपुला पुरुष हाची म्हणत, पुरुषरूप आठवी चित्त विष्णुस्थानी आरोपिजे। वैशाख माघ कार्तिकम स असे आचार विशेष, माघ स्नानानी तीर्थास विष्णू स्मरणे करावे। तीर्थयात्रे जात्या लोका त्यांते द्याव्या छत्रपादुका, येतील आपुले गृहांतिका पादप्रक्षालन करावे। दीपदान भाग सोळा वरकड नवती धर्म सकळा, या कारणे अनंत फळ दीपदान करावे। माघ स्नान माघ मासी करणे सूर्योदयासी, येणे परी एक मासी आचरावे भक्तीने। गंध परिमळ पुष्पेसी पूजा करावी केशवासी, रुद्राभिषेक विधीसी संतोष वावा गौरीहर। धूपदीप नैवेद्येसी पूजा करावी षोडसी, पूजा प्रीती बहुत शंकरासी दीपमाळा उजळिता। आपुला पुरुष ध्यावोनी नारायण तो म्हणोनी, पूजा करावी ऐकोमनी भक्तिभावे परियेसा। रक्तकृष्ण चित्रवस्त्र नेसता जाण दोष बहुत, आणिक असे एक व्रत पुत्राचे बोले वर्तावे। ऐसा आचार विधवेसी असे शास्त्र पुराणेसी, जरी आचरती भक्तीसी सहगमन केले फळ असे। विधवापणे येणे परी आचरी जे नारी, मरण होताची अवसरी पतीसी घेऊनी स्वर्गी जाय।
जितुक्या पतिव्रता नारी समस्त भगीरथी सरी त्यांचे पुरुष शंकरापरी पूजा करावी दोघांची. ऐसे बृहस्पतीचे वचन सांगितले मुनी विस्तारोन ऐक बाळ तुझे मन ज्यावरी प्रीती ते करी. दुःख सकळ तेजोनी माझे बोल ठेवी मनी सांगितले तुझ मागे दोनी परलोकाचे साधन. धैर्य असेल आपणासी करी सहगमन पतीशी विधवापणे आचार करीसी तेही पुण्य तितुकेची. जे आवडे तुझे मनी सांगावे माते विस्तारोनी हस्तमस्तकी ठेवूनी पुसतसे प्रेमभावे. ऐसे म्हणता अवसरी केले नमन तिये नारी विनवितसे करुणोत्तरी भक्तिभावे करुणिया. जय जयाजी योगेश्वरा तूच पिता सहोदरा माझ्या प्राणमनोहरा जनकजननी तूची होसी. आले आपण परदेशात जवळी नाही बंधुभ्रात भेटलासी तू परमार्थ अंतकाळीचा सोयरा. सांगितले आचार दोन्ही कष्ट अधिक विधवापनी अशक्य आम्हा स्वामी अपार असे दातारा. तारुण्यपण आपणासी लावण्य असे या देहासी निंदा अपवाद शरीरासी घडेल कली वर्तमानी. संतोषम होतो माझे मनी पुण्य अपार सहगमनी पती सवे संतोषोनी जाईन स्वामी निर्धारे. म्हणोनी मागुनी नमस्कारी माथा ठेवूनी चरणधरी स्वामी माते तारी तारी भवसागरी बुडतसे. करुणाकृपेचा सागर उठवितसे योगेश्वर देता जाहला अभयकर म्हणे पती सवे असावे. जोची ठाव पुरुषासी जाय माते संगेसी सांगेन तुझ विशेषी ऐक माते एकचित्ते. आले ती तुम्ही दुरोनी श्रीगुरु भेटी लागोनी आरोग्यपतीसी व्हावे म्हणोनी भक्तिभावे करोनिया. ब्रह्मालिखित न चुके जाण जे जे असेल कारण तैसे घडते श्रुतिवचन दुःख कोणी करू नये. काळा जिंकिता नाही कोणी सर्व एक गुरु वाचोनी भाव असे ज्याचे मनी त्यासी प्रत्यक्ष असे जाना. आता तुम्ही ऐसे करणे जावे त्वरित सहगमने अंतकाळ होता क्षणे गुरुदर्शना जाई माये. म्हणून भस्म ते वेळी लाविता झाला कपाळी रुद्राक्षचारी तत्काळी देता जाहला तियेसी. योगेश्वर म्हणती तियेसी रुद्राक्ष बांधी गळसरीसी दोन्ही प्रेत कर्णासी बांधोनी दहन करावे. आणिक एक सांगेन तुझ गुरुदर्शना जासी सहज रुद्र सुक्त म्हणती द्विज श्री गुरुचरण प्रक्षाळिता. तेची तीर्थ घेऊनी आपुले देही प्रक्षोनी प्रेतावरी आपो आणोनी प्रोक्षण करी भक्तीने.
मग जावे सहगमनी वाणे द्यावी सुवासिनी अनेक द्रव्ये वेचुनी ब्राह्मणमुखी अर्पावे. ऐशा परी तियेसी सांगुनी गेला तो तापसी पतिव्रता भावेसी करी आयती तये वेळी. भले विप्र बोलावुनी प्रेता प्रायश्चित्त देऊनी षोडश कर्म आचरोनी औपासन करविताती. सुस्नात होऊनी आपण पितांबर नेसोन सर्वाभरणे लेओन हळदी कुंकुम लावितसे. औपासन प्रेतासी करविताती विधीसी प्रेत बांधोनी काष्टेसी घेऊन गेले गंगेत. अग्नी घेऊनी तळहातेसी निघाली पतिव्रता कैसी आनंद बहु मानसी प्रेतापुढे जातसे. सोळा वरुषे तारुण्यपण सुंदर रूप लावण्य ल्याईली असे आभरणे लक्ष्मीसारखी दिसतसे. येणे परी न दिसी गेली नारी पतिसरसी कुंड केले अग्निसी काष्टे सेनी अपरिमित. अग्निकुंड सन्निधेसी ठेविले तया प्रेतासी बोलावोनी सुवासिनीसी देती झाली वाने देखा. सुपे चोळी कुंकुमेसी हळदी काजळ परियेसी तोडे कंठसूत्रेसी सुवासिनींसी देतसे. गंधपुष्प परिमळेसी पूजा केली सुवासिनींसी द्रव्य देती ती अपारेसी सुवासिनींसी देतसे. गंधपुष्प परिमळेसी पूजा केली सुवासिनींसी द्रव्य देती ती अपारेसी समस्त ब्राह्मणा तये वेळी. नमन करुणी समस्तांसी निरोप मागतसे हरसी आपण जाते माहेरासी. लोभ असो द्यावा म्हणतसे. माझा पिता शूलपाणी माता गौरी अंतकरणी आम्हा बोलाविले सगुनी प्रेमभावे करुणिया. समागमी लोक आपुले होते जे का सवे आले त्यांसी सांगतसे बोले जावे परतोनी ग्रामासी. पुसता श्वसुर मामीसी त्याते तुम्ही न सांगावे ऐसी प्राण देतील आम्हा सरसी वश वंशहत्या तुम्हा घडेल. त्यांसी तुम्ही म्हणावे ऐसे क्षेम आहेत तीर्थवासे भीमा तीरस्थान असे श्री गुरुचे सन्निधानी. आले श्री गुरु दर्शनासी आरोग्य झाले पतीसी राहिली आपुले संतोषी. म्हणोनी सांगा अमुचे घरी ऐसे सासू श्वरासी तैसेची आपुले मातापित्यासी इष्टजन सोयऱ्यांसी सांगा येणे परी तुम्हा. ऐसे वचन ऐकोन दुःख करीती सकळ जन आपणासे हास्यवदन प्रेताजवळी उभी देखा. अग्निकुंडी तत्क्षणी घालिताती काष्ठे शेनी तो आठवण झाली तिचे मनी योगेश्वराचा उपदेश. रुद्राक्ष काढोनिया दोन्ही बांधतसे प्रेतश्रवणी कंठसूत्री ठेवूनी दोन्ही पुसतसे ब्राह्मणांसी.
विनवितसे द्विजांसी संकल्प केला मी मानसी. श्रीगुरुमूर्ती आहे कैसी आपुले दृष्टी पाहीन. दर्शन करुणी स्वामीसी त्वरित येईन अग्निकुंडापासी. आज्ञा झाली या वेगीसी त्वरित येईन म्हणतसे. ऐकोनी तियेचे वचन म्हणती समस्त विद्वजन. दहना न होता अस्तमान त्वरित जाऊनी तुम्ही यावे. पुसोनिया ब्राह्मणांसी निघाली नारी संगमासी. जेथे असे ऋषिकेसी नृसिंह सरस्वती. सवे येती नगरनारी सह ब्राह्मण नानापरी. कौतुक पाहती मनोहरी पतिव्रता स्त्रियेचे. जाता मार्गी स्तोत्र करी म्हणे स्वामी नरकेसरी. अभाग्य आपुले पूर्वापरी म्हणून आम्हा अव्हेरिले. तू त्रयमूर्तीचा अवतार ख्याती झाली अपरंपार. भक्तजना आधार म्हणून वाणीती सकळजन. अपराध आपण काय केले वीस गावे भेटीस आले. माता पितांते विसरले तुझ्या ध्याने स्वामिया. आरोग्य होईल पतीसी पुत्र होतील आपणासी. आशा करुणी मानसी आले स्वामी कृमा कृपासिंधू. पुरला माझा मनोरथ आरोग्य जाहला प्राणनाथ. पुत्र जाहले बहुत नवस जाहला स्वामिया. मनोरथ जाहला आम्हासी म्हणून येते पुसावयासी. जाऊ आता परलोकासी कीर्ती तुझी घेऊन या. ऐसे परी ध्यान करीत आली अमरजा संगम त्वरित. वृक्ष असे अश्वत्थ देखती झाली स्वामियासी. उभी ठाकोनिया दुरी साष्टांगी नमन करी. श्रीगुरु म्हणती ते अवसरी सुवासिनी होई ध्रुव. ऐसे म्हणता मागुती नमन करी एक भक्ती. श्रीगुरु म्हणते ते अवसरी सुवासिनी होय ध्रुव. ऐसे म्हणता मागुती नमन करी एक भक्ती. पुनरपि स्वामी तेनेच रीती अष्टपुत्री होय म्हणतसे. ऐसे वचन ऐकोन हास्य करीती सकळ जन. सांगता ती विस्तारोन श्रीगुरुपासी तये वेळी. विप्र म्हणती स्वामियासी इचा पती पंचत्वासी पावला परंधामासी सुवासिनी केवी होय. नेले प्रेत स्मशानासी ही आली असे सहगमनासी. निरोप घ्यावया तुम्हापासी आली असे स्वामिया. तुमचा निरोप घेऊनी अग्निकुंडा जाऊनी समागमे पतिशयनी दहन करणे येची. ऐकोनी ब्राह्मणांचे वचन श्रीगुरु म्हणती हसोन. इचे स्थिर अहेवपन मरण कैसे घडेसी. म्हणती श्रीगुरु ते वेळी आप आणा प्रेत आम्हाजवळी. प्राण गेला कवने काळी पाहू म्हणती त्या अवसरी. म्हणती श्रीगुरु द्विजांसी आपुले वाक्य जाहले ऐसी. अहेवपन स्थिर इहेसी संदेह न धरा मनात. या बोलाचा निर्धारू राखीला आता कर्पूर गौरू. नका प्रेत संसारू आणा म्हणती आपणाजवळी. श्रीगुरूचा निरोप होता आणू गेले धावत.
लोक कौतुक पाहत अभिनव म्हणती सकळही जन। इतुके होता अवसरी आले तेथे विप्रचारी पूजा करीती मनोहरी श्री गुरुची भक्तीने। रुद्रसुक्त म्हणोनी अभिषेक करती गुरुचरणी षोडशोपचार विस्तारोनी पूजा करीती भक्तीसी। तीर्थपूजा नाना परी पूजा करीती उपचारी इतुके होता अवसरी घेऊन आले प्रेतासी। प्रेत आणोनिया देखा ठेविले श्री गुरु सन्मुखा। श्री गुरु म्हणती विप्रलोका सोडा दोर वस्त्रयाचे चरणतीर्थ ते वेळी देती तया विप्रांजवळी प्रोक्षा म्हणती तात्काळी। प्रेत सर्वांगी स्तपन करा। श्री गुरु निरोपे ते ब्राह्मण प्रेतासी करीती तीर्थस्नपन अमृतदृष्टी श्री गुरु आपण पाहती प्रेत सर्वांगी। पाहता सुद्धा दृष्टीने प्रेत जाहले संजीवन उठोनी बैसला तत्क्षण अंग मुरडित परियेसा। नग्न म्हणोनी लाजत प्रेता झाले सर्वचेत नवी वस्त्रे नेसत येऊनीकडे बैसला। बोलवूनी स्त्रियेसी पुसतसे विस्तारेसी कोठे आणिले आपणासी यतीश्वर कवन सांग। इतुके लोक आले असता कावो न करीसी तू चेता निद्रा आली मदोन्मता म्हणोनी पुसे स्त्रियेसी। ऐकोनी पतीचे वचन सांगती झाली विस्तारुण उभी राहून दोघे जण नमन करीती श्री गुरुसी चरणावरी माथा ठेवून नमन करीती दोघे जण पाहती लोक सकळही जन महानंदा प्रवर्तला। तयासी नाना परिसी स्तोत्र केले श्री गुरुसी श्री गुरुमूर्ती संतोषी आश्वासिती तये वेळी। अष्टपुत्र पूर्णायुषी हो का श्रीमंत अतिहर्षी गेले तुमचे सर्व दोषी देहांती मुक्ती तुम्हा। चतुर्विध पुरुषार्थ लभ्य झाले तुम्हा सत्य सांडोनिया संदेह त्वरित सुखे असा म्हणती देखा। इतुके होता अवसरी मिळाल्या होत्या नगरनारी जय जयकार अपरंपारी प्रवर्तला तये वेळी। नमन करीती सकळही जन स्तोत्र करीती गायन करिताती निरांजन जय जयकार प्रवर्तला। तयामध्ये विप्र एक होता धूर्त कुबुद्धिक त्याचे गृह होते नरकी म्हणून पुसे श्रीगुरुशी। वेदशास्त्र पुराण बोलताती सनातन ब्रह्मालिखित सत्य जाण म्हणून वाक्य निरंतर। घडला नाही अपमृत्युयासी दिवा मरण सुखांतरेसी त्याचा आला प्राण कैसी ब्रह्मालिखित सत्य की मिथ्या।
न कळे याच्या अभिप्राया निरोपावे गुरुराया. श्रीगुरु सांगती हसोनिया तया मूर्ख ब्राह्मणांसी. श्रीगुरु म्हणती ब्राह्मणासी सांगेन तुझ विस्तारेसी. पुढे जन्म होय त्यासी एक चित्ते परियेसा. आम्ही तया ब्राह्मणापासी मागून घेतले कारणेसी. पुढील जन्मात परियेसी वर्षे तीस संख्याते. भक्तजन रक्षावयासी मागितले आम्ही ब्राह्मणापाशी. म्हणून सांगी विस्तारेसी तया विप्रवर्गापुढे. तटस्थ झाले सकळही जन साष्टांग करती नमन. गेले आपुले स्थाना ख्याती झाली चौराष्ट्री. पतिव्रतेने पतिसहित स्नान केले संगमात. अंतकरणी संतोष बहुत पूजा करीती भक्तीने. अपार द्रव्य वेचून करीती तेथे आराधन. सूर्य गेला अस्तमान आले श्री गुरु मठासी. स्त्री पुरुष नमस्कार करिताती वारंवार. पूजा सामुग्री उपचार आरती करीती श्री गुरुसी. सिद्ध म्हणे नामधारका पुढे जाहले अपूर्व ऐका. कथा असे अतिविशेषा सांगेन एका एक चित्ते. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे मृतसंजीवनं नाम द्वात्रिंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.